हाय हॅलो नमस्कार, मी निकिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी खूप खुश आहे आणि तोच आनंद मी तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर आनंद असा की सांगूनच टाकते. तर खूप दिवस झाले, कमी जास्त दोन वर्ष मला एक गोष्ट घ्यायची होती. तर मी त्याला माझं स्वप्नच समजते, कारण की आपल्यासारख्या मध्यमवर्गीय लोकांसाठी छोट्या छोट्या गोष्टी पण खूप आनंद देणारे असतात आणि आपण ते आपले स्वप्न म्हणूनच आपल्या आयुष्यात त्यांचं महत्त्व असतं. तर तसंच माझं पण एक स्वप्न आज पूर्ण होणार आहे. तर मी खूप आतुरतेने त्याची वाट बघते. तसं तर कालच जाऊन आम्ही त्या सगळ्या गोष्टी करून आलो आहेत. तर आज ते येणार आहे माझ्यासमोर, मा मी आज त्याला बघणार आहे माझ्या घरात. तर खूप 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 आनंद होतो आहे आणि तोच आनंद मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण मी तुम्हाला माझी फॅमिलीच समजते, त्याच्यामुळे माझा प्रत्येक आनंद मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर काय आहे ती वस्तू, गोष्ट, माझं कोणतं स्वप्न आज पूर्ण होतं आहे हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ते बघण्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागणार आहे. आणि मला माहिती आहे की तुम्ही पण तेवढेच उत्सुक असणार की काय आहे ते बघण्यासाठी, त्यामुळे ब्लॉग पूर्ण बघा.
तर इथं फायनली आम्ही शॉपमध्ये आलो होतो. दुपारची वेळ होती, कारण मी ड्युटी पूर्ण करून मग आलेली. तर खूप मोठं शॉप होतं ते. पहिले तर एक नजर सगळीकडे फिरून घेतली. तर इथं आम्हाला जे पाहिजे होतं ते आम्ही सिलेक्ट करून बिल करण्यासाठी बिलिंग काउंटरकडे गेलो.
योगेश पाटील.
आणि मग बिल वगैरे करून झालं आणि बाहेर निघालो आम्ही. आणि मग घरी गेलो तसं मुलं पण तेवढ्याच आतुरतेने त्या वस्तूची वाट बघत होते आणि फायनली ती वस्तू आली आहे आणि खूप खुश होते अर्णव आणि ते पण. त्यांना असं झालं होतं की कधी हे ओपन होईल आणि कधी आम्ही बघू असं. तर इथं आता तुम्ही बघितलंच असेल की काय आहे ती वस्तू. तर हो, हीच ती वस्तू जिची मी खूप वाट बघत होती, कारण काही हेल्थ इश्यू असल्यामुळे इतके दिवस नाही, पण आता मला असं वाटायला लागलं होतं की खरंच या गोष्टीची गरज आहे म्हणून ती घेतली आहे. तर इथं मी बाहेर चालली होती आणि आनंद तर तुम्ही माझ्या चेहऱ्यावर बघू शकता, खूप छान वाटत होतं खरंच. तर तर इथं मी मशीनसाठी स्टँड घेण्यासाठी आलेली होती. तर इथं शॉपवर आलो आम्ही, स्टँड वगैरे बघितला, घेतला आणि घरी निघालो.
आणि इथं मी मशीनची पूजा करून घेत होती, कारण आपल्यासाठी घरात आलेली नवीन वस्तू ही लक्ष्मीचं स्वरूप असतं. म्हणून सगळ्यात पहिले तर मी पूजा करून घेतली. आणि त्याच्यानंतर अवनीचा हट्ट चालू होता की मला पण करायची आहे, म्हणून तिने पण तिच्या हाताने पूजा केली. तर ते तुम्ही पुढे बघाच. किती मुले खरंच खूप लवकर मोठे होतात. आणि हा हट्ट अर्णवने नाही केला, कारण हे मुलींमध्ये नॅचरली असतं की आपली आई जे करते ते मला पण करायचं आहे. तर तिने पण असं टिक्का वगैरे लावला आणि सांगत होती की मम्मा मला पण टिक्का लाव, म्हणून तिला पण लावला. आणि अशा प्रकारे मस्तपैकी पूजा वगैरे झाली. आणि कशी वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. Thanks for watching.